हिंदू नववर्ष महोत्सव समिति की स्थापना 15 साल पहले हुई थी. हर साल गुड़ी पड़वा यानी चैत्र शुक्ल प्रतिपदा के दिन Solapur में शोभा यात्रा निकाली जाती है. हर साल इसका प्रतिसाद बढ़ता जा रहा है और इस साल तो रामलाला की जो प्रतिष्ठा हुई, वैसे वातावरण में हम शोभा यात्रा निकल रही है. मैं सब लोगों से आग्रह करूंगा, एक शोभा यात्रा तो बालीवेश से निकलेगी, दूसरी शोभा यात्रा झूले Solapur वो मंगल किलेदार मंगल कार्यालय से निकलने वाली है.
मी ज्ञानेश्वर मॅकल, हिंदू नववर्ष समितीचा संस्थापक सदस्य. हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीने यंदाच्या शोभायात्रेमध्ये रामलल्लाचं दर्शन सोलापूरकरांना होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी बाळीवेसपासून ही शोभायात्रा प्रारंभ होते. या शोभायात्रेमध्ये अयोध्येतील रामाची मूर्ती दर्शनासाठी ठेवलेली आहे. त्याचबरोबर रामलल्लाच्या पाठीमागे भारत मातेची प्रतिमा असेल. रामलल्लाच्या पुढे Solapur शहरातील पौरोहित्य संघ त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्याचबरोबर या शोभायात्रेमध्ये भजनी मंडळ, महिलांचं पथनाट्य आणि महिला आणि पुरुष अशा विविध वेशभूषेमध्ये सजीव देखावा त्याच्यामध्ये सादर करणार आहोत. Solapur भारतामध्ये सगळीकडे निवडणुकीची धामधूम चालू आहे. सगळ्यांनी मतदान करावं ह्याच्यासाठी आपण 100% मतदान आणि देशहितासाठी मतदान हा स्लोगन घेऊन Solapur शहरातल्या दासरी प्रशालेतील 40 मुलांनी पथनाट्य सादर केलेलं आहे. या शोभायात्रेमध्ये ते पथनाट्य सादर होणार आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.